नमस्कार, शुभप्रभात. संवाद विद्यार्थी मित्रांशी. ज्या पुस्तकामुळे आज मी तुमच्याशी बोलत आहे, ज्या पुस्तकामुळे माझ्या आयुष्याला एक दिशा मिळाली, ते पुस्तक सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून यातील प्रत्येक घटक रोज एका लाईव्हमध्ये घेत आहे. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तक जरी नावावरून आपल्याला असं वाटत असेल की विद्यार्थ्यांसाठी आहे, तर तसं नाही. तर ज्याला आयुष्यामध्ये काही ध्येय आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे. यामध्ये एकूण 33 दिवस आहेत आणि प्रत्येक दिवसामध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती, संदेश लेखकांनी दिलेला आहे, जो आपल्याला जीवनामध्ये नक्कीच उपयोगी पडतो. दिवस पहिला, स्वतःला ओळखा. त्यामध्ये आपल्यामधील गुण आणि दोष एका कागदावर लिहून काढा, म्हणजे तुम्हाला स्वतःची चांगली ओळख होईल असं लेखकांनी सांगितलेलं आहे. स्वतःची आवड समजल्यानंतर त्या आवडीप्रमाणे भविष्य काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे ते ध्येय ठरवा, असं दिवस दुसरा जो आहे ध्येयवाक्य बनवा त्यामध्ये सांगितलेलं आहे. आपल्या आयुष्याचं एक मिशन स्टेटमेंट आपण बनवलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला समजेल की आपल्याला कुठे पोहोचायचे आहे. त्यानंतर दिवस तिसरा आहे ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा.
ध्येय ठरवलं, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे ते ठरवलं, मग त्यानंतर फक्त मोठी स्वप्न बघून उपयोग होत नाही, तर स्वप्न बघितल्यानंतर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे ती माहिती सगळी आपण गोळा करायला हवी. दिवस चौथा आहे नियोजन करा. कोणतीही गोष्ट, कोणतंही काम आपल्याला यशस्वीपणे पार पाडायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियोजन ही आहे. नियोजन म्हणजे आपल्याकडे जो वेळ आहे त्या वेळेमध्ये आपली जी कामं आहेत त्या कामाची विभागणी करायची. With plan we get success and without plan we see consequences. म्हणजे नियोजन केलं तर आपल्याला यश मिळतं आणि जर नियोजन केलं नाही तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर दिवस पाचवा आहे वेळेची किंमत जाणा. आयुष्यात कोणतीही गोष्ट आपल्याला पुन्हा मिळू शकते, पण एकदा गेलेली वेळ काही केल्या तरी परत मिळत नाही. त्यामुळे वेळेचा वापर आपण अगदी काळजीपूर्वक केला पाहिजे. दिवस सहावा आहे रोजनिशी लिहा. आपण नियोजन केलं, मग या नियोजनाप्रमाणे आपली कृती झालेली आहे की नाही हे पाहणं खूप गरजेचं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपली वैयक्तिक नोंदवही आपण ठेवायची आणि मग सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण जे काही केलं ते लिहून काढायचं. त्यामुळं आपल्याला समजतं की आपण ठरवल्याप्रमाणे गोष्टी झालेल्या आहेत की नाही, किंवा जर झाल्या नसतील तर आपण त्या दुसऱ्या दिवशीच्या नियोजनामध्ये आपण समाविष्ट करू शकतो. म्हणजे डायरी रायटिंग हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. माधुरीताई नमस्कार. पुढे दिवस सातवा आहे संधीचं सोनं करा. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हे मराठी चॅनल आहे, त्यामुळे ज्यांना मराठी समजतं त्याच लोकांनी लाईव्हला जॉईन राहावं असं वाटतं. पुढे दिवस सातवा आहे संधीचं सोनं करा. मला खूप मोठी संधी मिळेल असं वाट बघत बसण्यापेक्षा ज्या छोट्या छोट्या संधी आपल्याला उपलब्ध होतील त्या संधींचं आपण सोनं करायला पाहिजे. विद्यार्थी वयामध्ये शाळेत ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धांचा मुख्य उद्देश हा असतो की मुलांना आपल्या व्यक्तिमत्वाचा शोध लागावा, जेणेकरून त्यांना आपली आवड काय आहे हे समजावं आणि त्यांचं करिअर ते पुढे कशात करणार आहेत ते ठरवायला त्यांना मदत व्हावी. दीपक सर नमस्कार, श्रीराम जय राम जय जय राम. लाईव्हला जे जॉईन आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर PUSTAK PARICHAY या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. पुढे दिवस आठवा आहे, शारीरिक श्रम करा. जी लोकं बौद्धिक काम करतात किंवा प्रत्येक व्यक्तीसाठीच शारीरिक कष्ट, शारीरिक श्रम गरजेचे आहेत आणि म्हणून आपण जी काही कामं असतील ती स्वतःची स्वतः करायला हवीत. सुधांशू महाराज यांचं प्रवचन मी रोज ऐकते, ते सांगतात की तुम्ही कितीही श्रीमंत असू द्या, पण आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला सगळी कामं स्वतःची स्वतः करता येतील एवढी कामाची सवय तुम्ही तुमच्या शरीराला ठेवा, तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर आपण शारीरिक श्रम केले तर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. पुढे दिवस 9वा आणि 10वा या दोन भागामध्ये वाचनाचं महत्त्व काय आहे, वाचन का केलं पाहिजे, महान व्यक्तींच्या आयुष्यामध्ये वाचनाचा कसा परिणाम झाला, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि मी सांगितलं की हे दोन भाग वाचल्यानंतरच मला मनापासून असं वाटलं की आपणही वाचायला पाहिजे आणि मग तिथून पुढे महिन्याला पुस्तकांची खरेदी सुरू केली. या पुस्तकामध्ये कोणी कोणती पुस्तकं वाचावीत याविषयी माहिती दिलेली आहे, पुस्तकांची नावंसुद्धा दिलेली आहे. दिवस 11वा, निसर्ग आणि पशुपक्षी वाचा. पुस्तकांबरोबरच आपण निसर्गसुद्धा वाचायला हवं. फक्त पुस्तकं वाचून उपयोग नाही, तर ज्यावेळी आपण निसर्गामध्ये जातो त्यावेळी निसर्गातील प्रत्येक घटक जो आहे तो आपल्याला दातृत्वाची शिकवण देतो. त्यामुळं निसर्गाकडून देणे शिका हा मुलाचा संदेश या भागातून दिलेला आहे. दिवस 12वा आहे, माणसे वाचा. आपल्या आजूबाजूला जी माणसं असतात त्या माणसांचं वाचायचं म्हणजे काय करायचं, तर त्या व्यक्तीचं निरीक्षण करायचं, त्याचा स्वभाव, तो कसं काम करतोय, त्याच्याकडे काय चांगले गुण आहेत, या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून त्याच्यातील गुण आपण स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि एखाद्या व्यक्तीची आपल्याला आवडत नसेल गुण त्याचे किंवा त्याचं वागणं, तर आपण त्याच्यापासून लांब राहिलेलं कधीही चांगलं. आणि दिवस 13वा, काही मिळवण्यासाठी काही टाळायला शिका. आयुष्यात तुम्हाला जर ध्येय साध्य करायचं असेल तर हे ध्येय साध्य करण्यासाठी जी कृती आवश्यक आहे ती कृती तुम्ही पहिल्यांदा करा आणि मग राहिलेला वेळ जो आहे तो तुमच्या करमणुकीला किंवा तुमचे काही छंद असतील तर त्या छंदांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे काही मिळवण्यासाठी आपल्याला काही टाळावं लागतं. आणि काल आपण पाहिलं दिवस 14वा, चांगले छंद जोपासा. व्यक्तीला असणारे छंद जे आहेत ते चांगले छंद प्रगतीकडे घेऊन जातात, तर वाईट छंद माणसाला अधोगतीकडे घेऊन जातात. त्यामुळं छंद असे असावेत की त्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही आणि दुसरी गोष्ट, आपलं वैयक्तिक नुकसान होणार नाही. जे सर्जनशील काहीतरी नवनिर्मिती करणारे आपले छंद असायला हवेत, हे आपण कालच्या लाईव्हमध्ये पाहिलेलं आहे. आणि आज दिवस 15वा आहे, केवळ परीक्षार्थी बनू नका. आज दिवस 15वा आहे, केवळ परीक्षार्थी बनू नका. म्हणजे आजकाल आपण जे बघतोय, मुलं शाळेमध्ये जातात, शाळेतून घरी येतात, ट्युशनला जातात, ट्युशनवरून घरी येतात, होमवर्क करतात. म्हणजे त्यांचं जर आपण रुटीन बघितलं तर त्या रुटीनमध्ये फक्त शाळा, अभ्यास एवढ्याच गोष्टी आहेत. तर या भागामध्ये लेखकांनी केवळ परीक्षार्थी बनू नका, परीक्षार्थी बनू नका असं म्हटलेलं नाही आहे, म्हटलेलं आहे केवळ परीक्षार्थी बनू नका. म्हणजे परीक्षा आणि त्यासाठीच माझं आयुष्य आहे असं तुम्ही समजू नका. त्यावेळी सर म्हणतात की हे जे आपल्याला वेगवेगळे अभ्यासाचे विषय आहेत ना, या सगळ्या विषयांमधून आपल्याला जीवन कसं जगायचं ते समजत असतं आणि आपण जीवन कसं जगावं यासाठीच हे शिक्षण आहे. पण प्रत्यक्षात काय होतं, आपल्याला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवायचे असतात, त्यासाठी आपण खूप सारा अभ्यास करतो आणि शाळेमध्ये ज्यावेळी परीक्षा असते त्यावेळी प्रश्नांची उत्तरे एकदम सुंदर, अगदी पैकीच्या पैकी मार्क्स मिळावेत अशी उत्तरं आपण लिहितो. म्हणजे समजा निबंध असला भूतदया, तर या भूतदयेबद्दल आपण 2-3 पानं निबंध लिहितो आणि प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर त्याप्रमाणे आपलं वागणं नसतं. म्हणजे हा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचा संबंध जीवनाशी आपण जोडला पाहिजे. आता नागरिकशास्त्रामध्ये जे नियम असतात की एक देशाचा सुजाण नागरिक म्हणून कसं वागावं तेही आपण छान लिहितो, पण प्रत्यक्षात आपण तसं वागतो का? जे काही नियम आहे ते नियम पाळतो का? म्हणजेच शालेय जीवनामध्ये जे विषय आहेत त्या प्रत्येक विषयाचा संबंध जीवनाशी जोडला गेला पाहिजे. आता ध्वनी प्रदूषणाचे तोटे सायन्समध्ये आपण किती छान लिहितो ज्यावेळी परीक्षा असते त्यावेळी, पण प्रत्यक्षात मात्र ज्यावेळी गणपती असते, देवी असते, त्यावेळी मोठमोठे डॉल्बी लावलेले असतात आणि त्यावर मुलं डान्स करत असतात. हे जे आहे ते योग्य नाही. तुम्ही जे काही शिकता आहात ते शिकत असलेल्या गोष्टी तुम्ही तुमच्या आचरणामध्ये सुद्धा आणल्या पाहिजेत. त्यामध्ये त्यांनी राष्ट्र मोठी होतात यासाठी जपानचा दाखला दिलेला आहे. त्यांची शिक्षण पद्धती खूप चांगली आहे. श्रमाला महत्त्व दिलं गेलेलं आहे. शाळेमध्ये विद्यार्थी स्वतः कामं करतात, जी काही कामं असतील ती सुद्धा ती मुलं स्वतः करतात असं इथे सांगितलेलं आहे. आणि आपल्या देशामध्ये काय होतं तर परीक्षेलाच एवढं महत्त्व दिलं जातं की परीक्षेमध्ये पहिला नंबर आलेल्या मुलाचा घरामध्ये त्याची वागणूक कशी आहे, समाजामध्ये कशी आहे हे काहीच बघितलं जात नाही. त्यांनी परीक्षेमध्ये उत्तरं चांगली लिहिलेली आहेत म्हणून त्यालाच पुरस्कार किंवा प्रथम पारितोषिक किंवा ज्यावेळी ॲन्युअल डे असतो, गॅदरिंग असतं, त्यावेळी त्यांचाच सत्कार केला जातो. जे अशी परिस्थिती आहे. तर विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की शाळेमध्ये आपण जे काही शिकत आहोत त्या सगळ्या गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये आपण वापर करायला हवा. शिक्षण म्हणजे केवळ उत्तरं लिहून मार्क्स मिळवणे नव्हे. हा शिक्षणाचा उद्देश केवळ नोकरी मिळवणे हाही असू नये. आपल्या देशातल्या अनेक मान्यवरांची उदाहरणं देऊन हा संदेश आपल्याला मी देतो की महात्मा गांधी बॅरिस्टर होते, तरीसुद्धा महात्मा फुले उत्तम लेखक, शेतीचे अभ्यासक होते. गोखले, आगरकर प्रखर बुद्धिवादी होते. भगतसिंह, चंद्रशेखर आझाद तल्लख बुद्धीचे होते. बाबा आमटे निष्णात वकील होते. डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर आहेत. डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदा आमटे MBBS आहेत. यांनी फक्त जर नोकऱ्याच केला असता आणि जर पैसाच मिळवला असता तर मग आपणालाही स्वातंत्र्य मिळाले नसते आणि आपल्या देशाची प्रगतीच झाली नसती. विद्यार्थीच सांगतात.
संशोधकांनी शोध लावले नसते तर, शेतकऱ्यांनी शेती पिकवली नसती तर, आणि उद्योगपतींनी कारखाने काढले नसते तर, मग सर आपलं जगणंच अवघड झालं असतं की. एका विद्यार्थ्याने उत्तर दिलं. ही माणसं हुशार होतीच, पण ती नोकरीच्या बंधनामध्ये अडकली नाही. माझ्यापेक्षा माझा समाज श्रेष्ठ, माझा देश श्रेष्ठ अशी त्यांची भावना होती. समाज घडतो, देश मोठा होतो तो या अशा व्यक्तींच्यामुळे. परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवून फक्त स्वतःची उंची वाढवल्यामुळे नव्हे. म्हणून मुलांनो, केवळ परीक्षार्थी बनू नका. याच्या स्पष्टीकरणार्थ तू आणखी एक उदाहरण सांगणार आहे. ते उदाहरण आहे अमेरिकेचं, की अमेरिकेमध्ये सुद्धा या गोष्टी म्हणजे फक्त परीक्षेला प्राधान्य दिलं जात नाही, तर कृतीला प्राधान्य दिलं जातं. प्रत्यक्ष अनुभव जे आहेत त्या अनुभवांना प्राधान्य दिलं जातं. ते या घटकामधून एवढंच सांगायचं आहे की जे शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांनी शाळेमध्ये असणारे विषय जे आहेत त्या सगळ्या विषयांचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करायला हवा. यामध्ये एक सुंदर उदाहरण दिलेलं आहे, ते मी सांगते की केवळ बुद्धिमान लोकांमुळे हे जग चाललेले नाही, तर ज्या लोकांनी आपल्या बुद्धीचा वापर समाजाकरता केला त्यांच्यामुळे हे जग चाललेले आहे, हे सदैव तुम्ही लक्षात ठेवा. आता एक उदाहरण इथे दिलेलं आहे, एक प्रसंग दिलेला आहे की दोन मित्र असतात आणि ते दोन मित्र खूप दिवसांनंतर एकमेकांना भेटतात, आपुलकीने एकमेकांची चौकशी करतात. एक दुसऱ्याला विचारतो, आता मुलं काय करतात? त्यावेळी दुसरा उत्तर देतो, धाकटा इंजिनियर आहे, तो आता अमेरिकेला असतो. मग लगेच समोरच्या मित्राच्या तोंडातून उद्गार येतात, अरे वा. मग दुसरा थोरला काय करतोय? त्यावेळी तो म्हणतो, तो वडापावची गाडी चालवतो. मग मित्र म्हणतो, अरे रे. हाही उद्गार त्याच्या तोंडातून आपोआपच बाहेर येतो, अरे पण मला त्याचाच आधार आहे आणि तोच आता आम्हाला सांभाळतोय. डबडबल्या डोळ्यांनी तो सांगतो. बघा, एक गुणवत्ताधारक आणि एक सामान्य, सांगा यातलं श्रेष्ठ कोण? त्यावेळी सगळी मुलं एकदम म्हणतात सामान्य. याहीपेक्षा पुढे जाऊन लेखक म्हणतात की जे विद्यार्थी बुद्धिमान आहेत आणि जे मागे वळून आपल्या समाजाकडे पाहतात त्यांचा समाज परिवर्तनासाठी अधिक उपयोग होतो.
म्हणजेच बुद्धिमत्ता आणि सामाजिक जाणीव यातूनच विधायक कार्य घडतात. आणि म्हणून तुमची परीक्षेतील गुणवत्ता मी नाकारीत नाही, परंतु या गुणवत्तेची मर्यादा केवळ परीक्षेपुरतीच राहणार असेल तर मात्र तुम्ही स्वतः मोठे व्हाल आणि समाज आहे त्याच ठिकाणी राहील किंवा त्याची अधोगती होईल. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये किती उत्तम पाठ असतात, किती उत्तम माहिती असते, परंतु जर त्याचे रूपांतर आपण फक्त प्रश्नोत्तरामध्ये केले, ते कृतीमध्ये आणले नाही तर ते हृदयाशी भिडणार नाही. तर मुलांनो, आपले शिक्षणच झाले नाही असे मी म्हणेन. मागे मी तुम्हाला निसर्ग वाचा, माणसे वाचा असे म्हणालो होतो आणि तीही उघडी पाठ्यपुस्तकेच आहेत. आपल्या जाणीवा त्यांच्याशी भिडू द्या आणि या जाणीवेतून जी कृती घडेल तेच खरे शिक्षण. आणि म्हणून तुम्ही केवळ परीक्षार्थी बनू नका. मग शेवटी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की एका शाळेच्या गेटवर दोन वाक्य लिहिली होती. आतमध्ये यायच्या गेटवर लिहिलं होतं ज्ञानासाठी या, आणि बाहेर जाण्याचं जे गेट होतं तिथे लिहिलं होतं सेवेसाठी जा. म्हणजे यातला जो महत्त्वपूर्ण संदेश आहे तो संदेश आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे. आणि मग पुढचा भाग जो आहे, आपल्याला आयुष्यामध्ये अपयश आलं तर आपण कसं सामोरं गेलं पाहिजे, तो आपण उद्याच्या लाईव्हमध्ये बघूया. दिवस 16वा आहे, अपयशाने खचू नका. इथे आपले दिवस 15 जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. तुम्हाला पुस्तक कसं वाटलं? ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेलं आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकातील एकूण 15 भाग पूर्ण झालेले आहेत. तुम्हाला हे पुस्तक आवडलं का? जे ऐकायला आहेत त्यांना आजच्या भागातून मुख्य संदेश होता जो आजच्या पालकांसाठी जास्त उपयोगी आहे, की पालक मुलांना दुसरं काही करूनच देत नाहीत. त्यांना एक सुरी कार्यक्रम म्हणजे सकाळी उठायचं, शाळेत जायचं, शाळा झाली की ट्युशन, ट्युशन झालं की एक्स्ट्रा कुठला क्लास लावला असेल तर तो, म्हणजे यामध्येच त्यांचं आयुष्य मुलांचं गुरफटलं जात आहे. तर या शाळेबरोबरच ज्यावेळी सुट्टी असेल त्यावेळी त्यांना निसर्गामध्ये घेऊन गेलं पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी दिल्या पाहिजेत, तर त्यांना जीवन कसं जगावं हे सुद्धा समजेल. ज्या घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याही आपण मुलांना समजून सांगायला पाहिजेत, कारण आजकाल आपण बघतोय की जीवन अनिश्चित झालेलं आहे. कधी पुढच्या सेकंदाला काय घडेल हे आपल्याला आपण सांगू शकत नाही. त्यामुळं आपल्या मुलांना आपण या सगळ्या गोष्टींची माहिती देऊन ठेवणं आवश्यक आहे की जेणेकरून भविष्यकाळात काही अडचण येणार नाही. तू लहान आहेस, तू लहान आहेस असं म्हणून त्यांना काहीच सांगायचं नाही हे बरोबर नाही. तर जी गरजेची आहे ती माहिती आपण आपल्या मुलांना दिली पाहिजे. धन्यवाद.